आभाळाला हात
नामदार पंकजाताई तुम आगे बढ़ो.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. पंकजा ताई आगे बढ़ो, डॉक्टर प्रीतम ताई आगे बढ़ो.
आज नांदूरघाट येथल्या अत्यंत भव्य आणि उत्साही आणि त्याहूनही अधिक माझ्या मायेच्या माणसांच्या सभेमध्ये ज्यांनी ही सभा घेतली त्या संतोष हंगेंच्या अंगणात ही सभा होत आहे, ज्याला जिल्हा परिषद सदस्यांनी समाज कल्याण सभापती केल्याचा नक्कीच मला आज आनंद होत आहे. या सभेला मंचावर विराजमान या सभेच्या अध्यक्षा आपल्या आमदार संगीताताई ठोंबरे, मंचावर उपस्थित ज्यांना बघून विरोधकांना धस झालं असे एक जिल्ह्याचे नाही तीन जिल्ह्यांचे आमदार सुरेशजी धस, मंचावर उपस्थित जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष रमेश भाऊ पोकळे, केज मतदारसंघाच्या विजयामध्ये, माजलगाव मतदारसंघाच्या विजयामध्ये ज्यांचं मोठं योगदान आहे ते आपले नेते, ज्येष्ठ नेते रमेशरावजी आडसकर, पंचायत समिती केजचे सभापती संदीप पाटील, उपसभापती अनिता केदार, त्यांचे पती भगवान केदार, जिल्हा परिषदचे सदस्य विजयकांतजी मुंडे, भागवतजी नेटके, राणा डोईफोडे, मंचावर उपस्थित आदरणीय सुनीलजी गलांडे, रमाकांत बापू मुंडे, पंचायत समितीचे सदस्य विष्णू गुले, सविता कोकाटे, आदरणीय मुरलीधरजी ढाकणे, संचालक DCCचे ऋषिकेश आडसकर, आदरणीय हिंदूलालाबा काकडे, वसंतभाऊ केदार, मंचावर उपस्थित कल्याणजी गोळवे, मंचावर उपस्थित मुन्ना फड, राजेंद्र भाऊ बांगर, पांडुरंग चांगल, सरपंच नांदूरघाटचे, मंचावर उपस्थित इतर सर्व मान्यवर, शालिनी कराड, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने या नांदूरघाटच्या या सभेला माझी नजर जिथपर्यंत पोचत आहे तिथपर्यंत उपस्थित माझी वडीलधारी मंडळी, माझे अत्यंत उत्साही युवा बांधव आणि माझ्यावर मायेची पांघरून घालणारी माझी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या माय माऊलींनो, खरंच मला प्रश्न पडलाय मी काय बोलू. 5 वाजल्यापासून मांडी घालून इथे बसलात, पायाला मुंग्या आल्या असतील पण आपली जागा तुम्ही सोडली नाही. एवढी मोठी पुण्याई माझ्या जीवनामध्ये मला माझ्या कातड्याचे जोडे करून तुमच्या पायात घातले तरी परत फेडता येणार नाही, एवढं प्रेम मला तुम्ही.
मी आज उद्घाटनाच्या कार्यक्रमाला, भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आले. हे एवढा मोठा बॅनर जर मी वाचायचं ठरवलं आणि हे आकडे लिहायचे ठरवले तर रात्रभर आपल्याला इथे बसावं लागेल. नांदूरघाट सर्कल लाडका सर्कल आहे असं म्हणले तर काही हरकत नाही, कारण तुम्ही माझे लाड केलेत, मी तुमचे लाड करणार आहे. बरोबर आहे की नाही? नेत्यावर प्रेम दाखवण्याची तुमची काय प्रक्रिया आहे? एक शाई बोटावर शाईचा ठिपका लावायचा आणि नेत्याला आशीर्वाद देऊन मतदान द्यायचं. आणि माझं प्रेम तुम्हाला दाखवण्याची काय प्रक्रिया आहे? तुम्ही लावलेला प्रत्येक शाईचा ठिपका हा करोडोच्या रुपयांनी तुमच्या पायावर त्याचा विकासाचा अभिषेक झालाय. मला वाटतं नियतीने आपल्यावर अन्याय केला. मुंडे साहेबांना शपथ घ्यायला लावली, पण साधा सत्काराचा हार घालण्याची संधी नियतीने दिली नाही. त्या नियतीशी माझं भांडण आहे, माझा राग त्या भगवंतावर होता, पण बघा मुंडे साहेबांच्या ईश्वराने अन्याय त्यांना नेऊन जो केला, अनेक माझ्या गळ्यामध्ये माळा पडल्या, आशीर्वाद पडले आणि मुंडे साहेबांना जे हयात करायचं होतं ते माझ्या हातून घडलं. हे केवढं मोठं पुण्य, हे केवढा मोठा विश्वास लोकांनी माझ्यावर दाखवला. मुंडे साहेबांना तुमच्या दारापर्यंत, तुमच्या शिवारापर्यंत पाणी आणायचं होतं. मुंडे साहेबांना जलयुक्त शिवार सारखी योजना राबवायची होती, मी ती राबवू शकले. वाडी वस्त्या तांड्यावर ज्या लोकांनी कधीही आपला स्वाभिमान गहाण टाकला नाही, मुंडे साहेबांच्या इशाऱ्यावर मतदान केलं, त्या लोकांच्या दारापर्यंत पक्की सडक देणं हे मुंडे साहेबांचं स्वप्न होतं, ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून पूर्ण झाले. आज मी केज परळीवरनं मी साकूड मार्गे अंबेजोगाई, अंबेजोगाईवरनं मी बनसारोळा, बनसारोळ्यावरनं मी इथे ना केजला आले, केजवरनं बरोबर ना नांदूर घाटला आले. माझ्या पोटातलं पाणी देखील हललं नाही. एवढे पक्के रस्ते या माझ्या लोकांसाठी मी केले. मी संगीता ठोंबरेंच्या पोटनिवडणुकीच्या वेळी प्रचार करायचे, तेव्हा संतोष हंगे, सर्जेराव तांदळे, रमेश भाऊ पोकळे हे नवीन नवीन मागच्या लोकसभेच्या नंतर एक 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 तरुण माणूस मुंडे साहेबांनी बांधला. साहेबांनी एकेका या तरुणांची ज्यांच्या जीवनामध्ये मनामध्ये उमेद आहे, ज्यांना लालच नाही, ज्यांना काही इच्छा नाही, अशा लोकांची मोठ बांधून साहेबांनी बलाढ्य शक्तींच्या विरुद्ध लढा दिला. आम्ही रात्रभर प्रवास करायचो, प्रचार करायचो. रात्री 3 वाजता 3:30 वाजता इथे येऊन जेवायचो, भाजी भाकरी खायचो, पुढे जायचो. मला नांदूर घाटला यायलाच 2 तास लागायचे. इथं येईपर्यंत माझ्या दाताच्या अक्षरशः दात वाजायचे, अशा खड्ड्यातून मला इथे यावं लागायचं. आज पोटचं पाणी हललं नाही. हे आशीर्वाद मुंडे साहेबांचे आहेत, हा तुमचा विश्वास आहे, म्हणून तुमची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे.
40 कोटी 71 लाख रुपयाचं मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. त्याचबरोबर नांदूरघाट ते चाकरवाडी या पुलासह डांबरीकरणासाठी 6 कोटी 50 लाख रुपये आणि 10 कोटी 22 लाखांच्या इतर कामांचं लोकार्पण. भूमिपूजन केलं आज 30 कोटी 50 लाख रुपयाच्या कामाचं. केज तालुक्यामधल्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये 24 कामं आपण दिले, त्याला 79 कोटी रुपये दिले पूर्ण तालुक्यामध्ये. त्यातले 40 कोटी तर नांदूरघाट सर्कलमध्ये आलेले आहेत. 25-15च्या माध्यमातून 3 कोटी 48 लाख रुपये या सर्कलमधल्या गावागावामध्ये दिले. आणि ज्या निजामकालीन शाळा पडायला आल्या होत्या त्या शाळांना सुद्धा दुरुस्तीसाठी 2 कोटी 18 लाख रुपयाचा निधी दिला. अरे एका आमदाराचा निधी किती असतो कुणाला माहिती आहे का किती असतो? 2 कोटी रुपये असतो. 2 कोटी एका आमदाराचा निधी वर्षाला 2 कोटी असतो. आज तुमची लेक ग्रामीण विकास मंत्री आहे म्हणून एका एका सरपंचाला 2-2 कोटी रुपयाचा निधी गावामध्ये विकासासाठी मिळतो. हे चित्र कधी होतं? suresh धसांना मी विचारलं, आडसकर साहेबांना मी विचारलं की कधी आपल्याला 25-15 हा निधी माहित होता का? मी मागच्या 15 वर्षातलं रेकॉर्ड काढलं की माझ्या बीड जिल्ह्याला डझनभर आमदार देणाऱ्या बारामतीच्या नेत्यांनी आणि सांगलीच्या ग्रामविकास मंत्र्यांनी किती लाख किती कोटी रुपये माझ्या बीड जिल्ह्याला दिले तेव्हाच्या. मी धसांना विचारलं, मी आडसकर साहेबांना विचारलं, ते म्हणले आम्हाला 25-15 आम्हाला मिळतच नव्हता. 25-15 लोकांना माहित नव्हता. आता एवढा माहित झालाय की मंत्रालयाच्या लिफ्ट पशी उभा असलेला लिफ्टमन सुद्धा मला म्हणतो 25-15 द्या. आता मला एवढा लोकांना माहित झालाय की आता महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला माणूस येतो मला म्हणतो 25-15 द्या. पण 1 रुपया 25-15 माझ्या बीड जिल्ह्याला मिळाला नाही. 70 वर्ष स्वातंत्र्याला झाले, जिल्हा परिषदची इमारत बीड जिल्ह्यात होती का? नाही. पंचायत समितीची इमारत होती का? नाही. ग्रामीण रुग्णालयाची कधी दुरुस्ती झाली का? नाही. पण तुम्हाला जीवनाला जन्मापासून मरणापर्यंत ज्या ज्या गोष्टी लागतात, जन्मासाठी प्राथमिक रुग्णालय लागतं, शिक्षणासाठी अंगणवाडी लागते, पुढच्या शिक्षणासाठी शाळा लागते, गावामध्ये रस्ते लागतात, नाल्या लागतात, गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय लागतं, बचत गट भवन लागतं, पशुवैद्यकीय दवाखाना लागतो. तुमच्या जीवनामध्ये लागणारी प्रत्येक वस्तू, गावामध्ये लागणारी प्रत्येक वस्तू, प्राथमिक आरोग्य केंद्रापासून ते अगदी स्मशानभूमीपर्यंत ती प्रत्येक वस्तू ही प्रत्येक विकासाचा गोष्ट हे पुरवण्याचं साधन म्हणजे माझं ग्रामविकास खातं आहे. मला आज धन्यता वाटते की एवढं काम मी करू शकले या नांदूरघाटच्या चौकामध्ये. मला आठवतं आम्ही जेव्हा सभा घ्यायला मागच्या वेळी मुंडे साहेबांच्या 2009च्या काळामध्ये आलो तर एवढा फुफाटा आणि एवढा धुरळा होता. इथे सभा इकडे पलीकडे आपण इथंच घेतली होती का? पलीकडे आपण सभा घेतली होती, एवढा कचरा होता. या नांदूरघाटचा विकास आज आदर्श झालाय. स्मार्ट विलेज करून टाकले. स्मार्ट तुमच्या नेत्यांनी स्मार्ट विलेज नंबर 1 ला जिल्ह्यामध्ये हे गाव आहे. मला अभिमान वाटतो की मी दिलेला निधी हा अत्यंत चांगल्या पद्धतीने खर्च केला. माझे सगळे भाऊ असे नाहीत. पहिल्या बाबांनी जेव्हा सत्ता असताना भरपूर निधी दिला, पण आमच्या भावांनी बगल बच्चे पोसण्याचं काम करून स्वतःचे घर भरण्याचं काम केलं. सामान्य माणसापर्यंत विकास निधी दिला नाही. मुंडे साहेबांनी त्या लोकांची काळजी घेण्यासाठी मला आमदार केलं. मला आमदार व्हायचं स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नव्हतं, पण बघा साहेबांमध्ये दैवी शक्ती होती. साहेबांना भविष्यात काहीतरी वाटायचं की माझी ही गोष्ट, माझी ही अधुरी गोष्ट पुढे लिहिण्याचं काम माझी मुलगी करणार आहे, आणि म्हणून मला एवढं सक्षम बनवलं. बरोबर म्हणले suresh dhas? मी कुणाला भीत नाही, मी कुणासमोर झुकतही नाही. मला काय व्हायचं आणि झुकण्याचं कारण आहे? कुणाला भीणं आणि कुणासमोर झुकणं हे गोपीनाथ मुंडेच्या रक्ताला कधीही जमणार नाही. गोपीनाथ मुंडेच्या वारसाला कधी जमणार नाही. आणि जो कुणाच्या खुर्ची समोर कमरेपासून वाकून हुजरेगिरी करत असेल तो गोपीनाथ मुंडेचा वारसा कधीच होऊ शकणार नाही. मी माझे प्रधानमंत्री आले, मला मान वाटतो, सन्मान वाटतो, मी त्यांच्या माता त्यांच्या पुढे आदराने झुकते, पण मी त्यांच्या समोर कधीही कमरेतून वाकून स्वतःचा माझ्या प्रधानमंत्र्याला सुद्धा गरज नाही वाटत की आपल्या कार्यकर्त्याला कमरेतून वाकून काम करायला लावायचे. माझ्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा माझे अनेक कामं केले, पण कधी मला झुकायला लावलं नाही, कधी वाकायला लावलं नाही. या पक्षामध्ये मी काम करत असताना मुंडे साहेबांनी जोपासलेला हा पक्ष आहे. त्या पक्षामध्ये काम करत असताना गोपीनाथ मुंडेंनी माझा पाठीचा कणा असा ताठ ठेवलाय. कोणासमोर वाकायची झुकायची मला गरजही नाही. ते माझ्या संस्कार. रोज आपले विचार बदलणारे माणसं मुंडे साहेबांचा वारसा होऊ शकत नाही. आज असं बोलायचं, उद्या तसं बोलायचं. एवढ्या सरकारने काम केलं, आता मी एवढे रस्ते केले, तरी पण हे येऊन म्हणणार आम्हीच केले. म्हणजे मी आता तर कुठल्या बनसारोळ्यामध्ये एक तीर्थक्षेत्र विकासाचा माझ्या सहीने निर्णय झालेला आहे, आणि समोरचे माणसं तिथं नारळ फोडून म्हणाले आम्हीच केलं. म्हणजे मला कळतंय खोटं बोलणं वेगळं आहे, पण बरळणं काय? डोक्यात ताप गेलाय विरोधकांच्या डोक्यात ताप, आणि डोक्यात ताप गेल्यावर मी माणूस भ्रमिष्ठासारखा बडबड करतो. आता हे राष्ट्रवादी भ्रमिष्ठवादी झाली, भ्रमिष्ठवादी. ह्यांना दुसरं काही सुचत नाही, जेही केलं मीच केलं म्हणतात. आता लोकांचं काय डोकं आहे ना, तुमच्यासारखं खोकं नाही आहे, बरोबर आहे ना? देशात प्रधानमंत्री कोण आहे सांगा बरं? कोण आहे प्रधानमंत्री? मोदी आहे ना? मुख्यमंत्री कोण आहे?
या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री कोण आहे? खासदार कोण आहे? आमदार कोण आहे इथली? आणि नांदूरघाटचा जिल्हा परिषद सदस्य कोण आहे? आणि नांदूरघाटचा सरपंच कोण आहे? आणि मग इथलं काम दुसरं कोणी आणायला अक्कल आहे का यांना? ताप गेला यांच्या डोक्यामध्ये. या प्रधानमंत्र्यापासून ते या नांदूरघाटच्या ग्रामपंचायतीच्या सरपंचापर्यंत जर सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे आहेत तर कुठल्या तोंडाने तुम्ही म्हणता आपला निधी आणला? आणायचा होता ना तेव्हा निधी, जेव्हा तुमचे नेते देशामध्ये कृषी मंत्री होते. आणायचा होता ना तेव्हा निधी, जेव्हा तुमचे नेते या राज्यामध्ये उपमुख्यमंत्री होते, सगळा कारभार करायचे, 70,000 कोटी घेऊन बसले, तेव्हा का नाही निधी तुम्ही आणला? आता आमच्या राज्यामध्ये आम्हीच आणलं म्हणतात, रेल्वे आम्ही आणली, नॅशनल हायवे आम्ही म्हणले. म्हणजे त्यांचा किती विश्वास होता की भाजपचं सरकार आल्यावर एवढा निधी येणार आहे म्हणून ढोल पिटवून म्हणतात आम्हीच आणलं. यांचं डोकं खराब झालेलं आहे, यांचं रेकॉर्ड खराब झालेलं आहे. यांना राजकारणातून हद्दपार करण्याचा आता जनतेने विडा उचलला आहे. जनता त्यांना राजकारणात थारा देणार नाही. काही झालं की मग यांचे पैसे बाहेर निघतात. चला आम्ही पट्ट्या देतो, चला आपण कंदुरी करू, चला पार्ट्या करू, चला दारू पाजू, चला मटण करू. अरे मी प्रत्येक सभेत लोकांना विचारते, असं कुठलं संशोधन झालंय तर सांगा की ज्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये पंकजाताईंनी करोडो रुपयाचे कामं केले, प्रीतमताईंनी कामं केले, संगीताताईंनी केले, संतोषदादांनी केले, सगळ्यांनी कामं केले आणि निवडणुकीच्या आधी एखादी पार्टी केली, दारू पाजली, मटण खाल्लं, 10-5 रुपये हातात घातले की झालं का? असं कोणतं संशोधन झालंय की विरोधकांनी मग तुम्हाला निवडणुकीच्या आधी खाऊ घातलेलं मटण 5 वर्ष तुमच्या पोटात राहतंय? आहे का असं संशोधन? राहतंय का 5 वर्ष मटण? तसं असतं तर मग आम्हाला दुष्काळ जाहीर करायची गरजच नाही. आम्ही म्हणतो खाऊ घाला तुम्ही, 5 वर्ष लोकांना भूकच नाही लागणार. अशी कुठली दारू आहे आदरणीय धस साहेब, तुमच्या तिकडून ते आमच्या इकडेपर्यंत अशी कुठली दारू आहे की निवडणुकीच्या आधी या राष्ट्रवादीवाल्यांनी पाजली तर 5 वर्ष लोक जिंकतात? आहे का? नाही ना? तुम्ही पिऊन बघितली ना? एकदम बिंदास म्हणते नाही. आदल्या दिवशी खाल्लेलं मटण आणि दारू पिलेली दुसऱ्या दिवशी जिरते, पण पंकजा मुंडेंनी केलेला बंधारा तुम्हाला दुष्काळात पाणी पाजवतो. पंकजा मुंडेंनी केलेला रस्ता तुमच्या लेकराबाळांना सही सलामत घरामध्ये पोहोचवतो. पंकजा मुंडेंनी केलेली शाळा तुमच्या लेकराच्या डोक्यावर छत देते. पंकजाताई मुंडेंनी केलेले मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे रस्ते तुमच्या घरापर्यंत विकासाच्या गंगा आणतात. मग तुम्हाला 5 वर्ष टिकेल नाही, 25 वर्ष टिकेल असा विकास दिल्यानंतर रात्रभर सुद्धा पोटात राहत नाही अशा मटण आणि दारूच्या पार्ट्या करून राष्ट्रवादींनी पिढी बर्बाद करण्याचं जे काम केलेलं आहे त्याला आता तुम्हाला जबाब द्यायचा आहे. त्यामुळे ज्यांनी काम केलं त्याच्या पाठीमागे तुम्ही उभेच राहिलात रे. जेव्हा काम नाही करू शकलो मुंडे साहेब सत्तेत नव्हते तेव्हा खड्ड्यात राहिलात, पण कधी आपलं मत बाटवलं नाही. आता तर प्रश्नच येत नाही. मला बिलकुलच विश्वास, आता मला एवढा विश्वास तर हे लोक काय करतात, जातीपातीचं राजकारण करणार. दारू मटण फसली तर हे मारणार, हे मराठा आहे, ते वंजारा आहे, ते माळी आहे, ते धनगर आहे, ते सुतार आहे, ते सोनार आहे, ते लोहार आहे. अरे रे रे रे, एवढ्या जाती जगातल्या काढतील आणि जातीच्या राजकारणात भिंती निर्माण करतील. मराठा आरक्षणाचा शब्द आम्ही पाहिला, यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. धनगर आरक्षणाचा शब्द आम्ही पाळणार आहोत. मराठा आरक्षणाचा शब्द हा राज्याचा निर्णय होता, पण धनगर आरक्षणाचा हा केंद्राचा निर्णय. मी तुम्हाला विश्वास देते, केंद्रामध्ये सकारात्मक अहवाल आम्ही राज्य सरकार पाठवणार म्हणजे पाठवणार. अरे माळेगावला मी सभा केली धनगर आरक्षणाची, रात्रीतून 3 वाजता विरोधी पक्ष नेत्यांनी गुंडाळली सभा कॅन्सल. अरे तुम्ही आपल्या जिल्ह्यात तुम्हाला ना माणसं जमेना, तुम्ही बाहेर भाषणं ठोकत बसता आणि मुंडे साहेबांचा वारसा सांगता. ज्या सभेत तुम्हाला जसं पटतं तसं बोलता, समोर किती लोक कोणते बसलेत त्याच्याप्रमाणे बोलता. अरे तुम्ही या लोकांना काय दिलं याचा जबाब लोक तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मराठा आरक्षणाचा शब्द आम्ही पाहिला, धनगर आरक्षणाचा सुद्धा अहवाल आम्ही केंद्राला पाठवणार आहोत. सगळ्या समाजाला आता राष्ट्रवादी आणि काँग्रेसवर विश्वास राहिला. आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी मात्र सामान्य माणसाचा विचार केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी काय केलं, सगळ्यात आधी विचार केला या माझ्या माऊलीचा. चुली समोर बसून सरपण जाळून जाळून स्वतःच्या औरामध्ये आग लावून लावून त्या बाहुलीने आपल्या लेकराच्या तोंडात घास घातला. का बरं प्रधानमंत्र्याला माया आली असेल या म्हाताऱ्या माऊलीची, माझ्या गरीब चुलीपुढे बसणाऱ्या माऊलीची? सांगा. कारण त्यांची आई सुद्धा चुलीसमोर बसून स्वयंपाक करत होती. त्यांचा जन्म प्रधानमंत्री त्यांची आजी आणि आई वडील नव्हते, गरीब चुलीपुढे बसणाऱ्या माऊलीच्या पोटी त्यांचा जन्म झाला. या प्रधानमंत्र्यांच्या वडिलांनी रस्त्यावर जाऊन चहा रेल्वे स्टेशनवर विकला. त्या गरीबाला माहिती शेतकऱ्याच्या पीक झालं नाही तर काय होतं, त्याला माहिती शेतकऱ्याची चूल जळली नाही तर काय होतं. आणि म्हणून निर्णय घेतला, आम्ही सगळ्यात मोठी कर्जमाफी या देशामधली maharashtra शासनाने केली. आम्ही आता खरीपाचं पीक गेलं, अरे पहिल्यांदा दुष्काळ जाहीर इतिहासात कधी झाला नाही. ऑगस्ट मध्येच पाहणी करायला सगळे मुख्यमंत्री मंत्री सगळे रस्त्यावर. मी स्वतः पाहणी केली, इथपर्यंत आडसपर्यंत मी येऊन गेले. सगळ्या तालुक्यांमध्ये धारूर, आडप, केज, अंबेजोगाई, परळी, वडवणी सगळीकडची पाहणी केली आणि सांगितलं की आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. 11ला 11 तालुक्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर झाली. आणि आता खरीपाची नुकसान भरपाई म्हणून 616 कोटी बीड जिल्ह्याला येणार आहेत. बीड जिल्ह्याला 600 कोटी, 126 कोटी त्यातले आपल्याला वर्ग सुद्धा झाले कलेक्टर ऑफिसमध्ये.
अजून आता काय पाहिजे? विमा पण मिळाला, खरीपाचं नुकसान भरपाई पण मिळणार आहे. एवढंच नाही तर परवाच्या बजेटमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी शेतकऱ्याला 6,000 रुपयाची हेक्टरी मदत, दरवर्षी तुमचं पीक येऊ किंवा तुमचं पीक जाओ, तुम्हाला निर्णय घेतलेला आहे. काय पाहिजे अजून आपल्याला? संघटित असंघटित कामगारांना पेन्शन निर्णय घेतला. काय पाहिजे अजून आपल्याला? अरे गरिबांचा माणूस जेव्हा प्रधानमंत्री होतो तेव्हा गरिबांना चांगले दिवस येतात. अरे गॅस कधी मिळत होता? गरिबाच्या स्वप्नात झोपडीमध्ये कधी गॅस आला का? पहिली गोष्ट, गरिबाकडे झोपडी होती का? प्रधानमंत्री आवास योजनेतून प्रत्येकाच्या घरावर डोक्यावर घर देण्याचा, छत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. मी स्वतः 3 लाख घरं बांधले गेल्या 3 वर्षामध्ये आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते मी शिर्डीला चाव्या लोकांना दिल्या. तुम्हाला प्रधानमंत्री आवासमधून घर मिळेल, तुम्हाला स्वच्छता अभियानमधून शौचालय मिळेल, तुमच्या घरामध्ये तुम्हाला उज्ज्वलाच्या माध्यमातून गॅस मिळेल, तुमच्याकडे वीज, आता महाराष्ट्रात ही परिस्थिती नाही पण असे अनेक राज्य आहेत जिथे गावामध्ये वीज नाही अजून, त्याला सौभाग्याच्या माध्यमातून वीज मिळेल. जो तुम्हाला वीज पाणी देतो, जो तुम्हाला स्वच्छता देतो, जो तुम्हाला डोक्यावर छत देतो, चुलीपुढे बसण्यापासून मुक्ती देतो, त्या माणसाच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचंय. आणि त्या उभं राहायचं असेल, अरे जगात देशामध्ये सत्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीची येणारच आहे, कारण या देशाला त्यांनी सुरक्षा दिली. या किती त्यांच्यावर आरोप झाले तरी या देशामध्ये एकही दंगल, एकही तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली नाही. मग आमच्या खासदार प्रीतमताईचं मतदान किती महत्वाचं आहे. तुम्ही प्रधानमंत्र्याला मतदान करणारे डायरेक्ट प्रीतमताईच्या पाईपलाईन मधून, बरोबर आहे की नाही? प्रीतमताईंना तुम्ही मतदान करा, प्रीतमताई प्रधानमंत्र्यांना मतदान करणार. आणि या देशाच्या प्रधानमंत्र्यांना आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही डायरेक्ट सांगू शकतो, मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगू शकतो की हे आमचे काम राहिले ते झाले पाहिजे. आम्ही अधिकाराने सांगू शकतो, आईची माया दाईला येत नाही. मी पालकमंत्री आहे, या जिल्ह्याच्या भूमीमध्ये जन्मले, इथे वाढले, ही माझी कर्मभूमी आहे, म्हणून या जिल्ह्याच्या लोकांची सेवा करते. का सेवा करते? कारण माझ्या वडिलांचा अधुरं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. माझ्या बापाच्या जीवनामध्ये भरल्या तोटावरून त्यांना जावं लागलं, त्यांच्या डोळ्यातले स्वप्न तसेच राहिले. त्यांच्या डोळ्यात स्वप्न पंकजा, प्रीतम आणि यशूसाठी नव्हते, त्यांच्या डोळ्यात स्वप्न तुमच्यासाठी होते, तुम्हा गरीब बापड्या वंचितांसाठी होते. म्हणून वंचितांचा वाली बनणं आणि वाणी बनणं हे माझं कर्तव्य, म्हणून हे काम आम्ही करतो. हे काम करत असताना तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची मला गरज आहे. मी जग जिंकू शकते, मी कोणाला घाबरत नाही. मी जग जिंकू शकते, मी दुसऱ्या राज्यात जाऊन सभा घेऊ शकते, मी दिल्लीपर्यंत जाऊन काम करू शकते, तुम्हाला विकास देऊ शकते, तुमचं नाव देशात करू शकते.
पण ह्या जिल्हा तुम्हाला सांभाळायचा आहे. मी या मंचावरच्या सगळ्यांना सांगणार, तुमच्या जीवनामध्ये माझ्याकडून कधीतरी योगदानच दिलं असेल, नशिबाने तुम्हाला साथ दिली नसेल, एखादी निवडणूक तुम्ही हारला असताल, जिंकता असताल, पण पंकजा मुंडे तुमच्या पाठीमागे उभी राहिली होती तेव्हाही आणि आज आहे. आज या मंचावरील लोकांना दायित्व आहे, कारण हे मंचावर आहेत, याच्यामध्ये कुठेतरी माझं योगदान असेल तर आता यांनी या जिल्ह्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे. या जिल्ह्यामध्ये अनेक खासदार निवडून आणण्यासाठी मला राज्यामध्ये फिरावं लागेल, कदाचित देशामध्ये जावं लागेल, पण या जिल्ह्याची जबाबदारी यांच्यावर आहे आणि यांच्याही पेक्षा मोठी तुमच्यावर आहे. यांच्यापैकी कोणी तुमच्यापर्यंत नाही पोहोचला, मी नाही पोहोचले, प्रीतमताई नाही पोहोचल्या, तर आजच्या सभेमध्ये माझी बहीण तुमच्या ओटीमध्ये मी घालून चालले आहे, तुम्ही तिचा सांभाळा करायचा आहे. मुंडे साहेबांनी मला पाठवलं, मला तुमच्या ओटीत घातलंय, तुमच्या ओटीत आज मी प्रीतमताईंना घालणार आहे आणि ही ओटी रिकामी राहणार नाही, कारण मी जर ही ओटी एवढ्या भरभरून विकासाने दिली असेल तर मला तुमच्याकडनं फक्त आणि फक्त आशीर्वादाची आवश्यकता आहे. तुम्ही माझ्या घरी नाही आलात, तुम्ही माझ्या दारी नाही आलात, मी तुमच्याकडून साडी नेसून घेतली नाही, मी तुमच्याकडनं चहा पिला नाही, तरीही मी 45-50 कोटीचा निधी फक्त एका सर्कलमध्ये दिलाय. अख्ख्या जिल्ह्याचा विचार केला तर 10,000 कोटीच्या वर निधी हा फक्त माझ्या माध्यमातून आला. मग मी एवढा दिला न मागता, तर मला तुम्ही मतासाठी हात पसरायला लावणार आहे, मला नाक घासायला लावणार आहे, मला वनवन करायला लावणार आहे? सांगा मला तुम्ही, मला तुम्ही आणि ह्या साल्या लुच्चे लबाडे हे जे लोक आहेत, या लोकांना आता मुंडे साहेबांचा मृत्यू सुद्धा एक मोठी संधी वाटत आहे. अरे मी मुंडे साहेबांची लेक आहे, मुंडे साहेबांना काही झालं हे मला माहित असेल तर ज्यांनी केलं त्याचा जीव घ्यायची ताकद माझ्या लोकांमध्ये, मला कुठल्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीची गरज नाही. माझ्या बापाला काही झालं असेल तर जीव घेऊन त्या माणसाचा स्वतःचा जीव माझा जागच्या जागी जाईल. आणि हे लोक शोभताय जयंत पाटलांना, ते म्हणतात की पंकजा मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे कारण मुंडे साहेबांची हत्या झाली. मुंडे साहेबांची हत्या झाली का नाही झाली हा विषय तुमचा नाही आहे महोदय. आणि जर तुम्ही छाती ठोकपणे सगळे जर राष्ट्रवादीचे नेते आणि जे कोणी बोलतात तर चौकशीची सुरुवात तुमच्यापासून करावी लागणार आहे. तुम्हाला माहित असली पाहिजे. तुम्हाला 4 वर्षानंतर माझ्या बापाच्या मृत्यूमध्ये राजकारण दिसतं आणि तुम्हाला त्या राजकारणात फक्त एकच गोष्ट पाहिजे म्हणजे पंकजा मुंडेचा राजीनामा पाहिजे. एवढी का पंकजा मुंडेची तुम्हाला भीती आहे? अरे पंकजा मुंडेंनी जर एक आवाज दिला तर देशाची राजधानीपर्यंत हे लोक स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आल्याशिवाय राहणार नाही. माझे लोक रस्त्यावर यावे, लाठ्या काठ्या खावे, त्यांची बर्बादी व्हावी, त्यांनी जेलमध्ये जावं, ह्याच्यासाठी कितीही त्यांनी तुम्हाला चेतवलं तरी तुम्ही माझ्या आवाजाची वाट बघताय, मला माहिती आहे. तुमची काळजी माझ्या जीवापेक्षा मला जास्त आहे आणि म्हणून तुम्ही कोणीही असल्या फालतू बूड थापांना बळी पडायचं नाही आहे. माझ्या घराला, माझ्या आईला, माझ्या बहिणींना किती वेदना, मी विचारलं, मी मीडियाला विचारलं, मी CIB CBI officer आहे? मी CBI officer आहे? नाही. मी काही हॅकर आहे? मी नाही आहे. मी अशी राजकारणी का की मुंडे साहेबांच्यावर भाषणं बनवून, भाषणं देऊन मला कुणाचे मत हडपायचे? मी एक लेक आहे, लेक. आणि एका लेकीवर असा आरोप करता तुम्हाला कधीही काळ क्षमा करणार नाही. एवढ्या खालच्या पद्धतीचं, एवढं घाणेरडं राजकारण या महाराष्ट्राच्या इतिहासाने पाहिलं नाही. तुम्ही जे बोलता, तुमचे जे बोलवते धनी आहेत ते कोण आहेत हा पण सगळ्या जगाला माहिती आहे. आज तुमच्या पायाखालची जमीन सरकली आणि गोपीनाथ मुंडेच्या नावाचं तुम्ही राजकारण करता, तुम्हाला ईश्वर कधी क्षमा करणार नाही. मला ज्या ज्या दिवशी असं वाटेल तेव्हा मी खंबीर आहे. मला तुमच्या जीवावर मी जगामधला कुठलंही चॅलेंज स्वीकारू शकते, हा माझा ताकद आहे. देणार ना तुम्ही मला साथ? राहणार ना तुम्ही माझ्या बरोबर? मग आपल्या हाताच्या हात वर करा, हाताच्या मुठी आवळा आणि निश्चय करा की या सगळ्या लबाड लांडग्यांना परत तुमच्या पुढे मतदान मागायला यायची त्यांची लायकी सुद्धा ठेवणार नाही, अशा प्रकारचा तुम्हाला निश्चय करायचा आहे. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की आता लोकसभेला मी तुमच्यापर्यंत पोहोचेन किंवा नाही पोहोचेन, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, माझा तुमच्यापर्यंत प्रेम पोहोचलेलं आहे आणि माझी साथ पोहोचलेली, या साथला प्रतिसाद तुम्ही द्याल, एवढंच तुम्हाला आवाहन करते आणि माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय maharashtra.